तर मित्रांनो, Bhaykatha Ak Storyteller तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. भयकथेचं नाव आहे पोस्टमॉर्टेम. रात्रीचा अंधार पसरलेला होता. गावातल्या जुन्या हॉस्पिटलमध्ये फक्त एकच वॉर्ड सुरू होता. पोस्टमॉर्टम रूम तिथे काम करणारा सूरज हा एकटा कर्मचारी होता. हॉस्पिटलच्या जुन्या भिंतीवरून काळ्या बुरशीचा वास यायचा आणि दरवाजांचे आवाज ऐकू यायचे. त्या रात्री पाऊस कोसळत होता, विजांचा कडकडाट होतो आणि विजा चमकल्या की हॉस्पिटलच्या वसाड परिसर भयावह वाटत होते. अचानक सूरजला फोन वाजल्याचा आवाज आला, पण पोस्टमॉर्टम रूममध्ये फोन नव्हता. त्याच्या हातातून धारदार चाकू पडला आणि तो घाबरून दरवाजाकडे पाहू लागला. त्याच क्षणी पोस्टमॉर्टम रूमचा जुना कुलूपबंद दरवाजा अचानक मोठ्या आवाजाने उघडला. आतल्या लोखंडी टेबलावर झाकलेली एक प्रेताची चादर थरथरत होती. सूरजची घामाने चांगलीच भीतीने दांदल उडाली होती. तो थरथरत टेबलाकडे पाहत होता. चादर पुन्हा हलली आणि खाली पडली. त्याला क्षणभर वाटले की कदाचित वाऱ्याचा खेळ असेल, पण वारा बंद होता. सूरजला लक्षात आलं की टेबलावर पडलेलं प्रेत त्याच्या दिशेने हलू लागलं आहे. त्याने आरडाओरडा करायचा प्रयत्न केला, पण आवाज गळ्याशीच अडकला. तो दरवाजाकडे धावला, पण दरवाजा आतून बंद झाला होता, तेही आपोआप. मी काही केलं नाही, तो घाबरून पुटपुटला. तेवढ्यात मागून कुजबुज ऐकू आली. सूरज, खरं सांग, का आलास इथे? त्याने मागे वळून पाहिलं तर त्याला टेबलाजवळ एक सावली दिसली. ती सावली अस्पष्ट होती, पण तिच्या हालचाली तंतोतंत त्या प्रेतासारख्या होत्या. तू माझं पोस्टमॉर्टम केलंस, पण सगळं खरं सांगितलंस का? सावलीचा आवाज आता ठाम आणि रागाने भरलेला होता. सूरजला आठवलं, ती मृतदेहाची केस काहीशी गडबडीत बंद करण्यात आली होती.
मी काहीच चुकलो नाही, त्याने ओरडून सांगितलं. पण सावलीने उत्तर दिलं, माझं सत्य दडवलं आहेस आणि त्याची किंमत तुला चुकवावी लागेल. सावली त्याच्याकडे झेपावत येऊ लागली. सूरजने घाबरून डोळे मिटले. एक वेदनादायक किंकाळी ऐकू आली आणि विजांचा प्रचंड कडकडाट झाला. सकाळी हॉस्पिटलचा मुख्य डॉक्टर पोस्टमॉर्टम रूममध्ये पोहोचला. तिथे फक्त रक्ताचे ठसे आणि सूरजचा हरवलेला गळा सापडला. पोस्टमॉर्टम रूम आजही बंद आहे आणि तिथून येणाऱ्या आवाजाबद्दल गावातल्या माणसांना एकदा तरी बोलावं लागतं. डॉक्टर आणि नर्सनी पोस्टमॉर्टम रूम पाहून सुन्न झाले. रक्ताचे ठसे जमिनीवर पसरले होते आणि सूरजचा कुठेच पत्ता नव्हता. पोलिसांना बोलवण्यात आलं, पण त्यांनाही काही पुरावे सापडले नाहीत. दरम्यान गावात विचित्र गोष्टी घडू लागल्या. रात्रीच्या वेळेस हॉस्पिटलच्या खिडक्या दारामधून अस्पष्ट कुजबूज ऐकू येऊ लागली. लोक म्हणत की रात्री कोणीही हॉस्पिटलजवळ गेलं की सूरज सत्य सांग असा भेसूर आवाज ऐकू येतो. एक रात्री गावातील शरद नावाचा तरुण हॉस्पिटलजवळून उशिरा घरी जात होता. पाऊस जोरात पडत होता आणि विजा कडकडत होत्या. हॉस्पिटलच्या दिशेने जात असताना त्याला वाटलं की कोणीतरी त्याच्या मागे चालत आहे. तो थांबला, मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. तेवढ्यात हॉस्पिटलच्या झाडीतून एक भेसूर आकृती बाहेर पडली. तिच्या रक्ताळलेल्या डोळ्यात भीतीदायक क्रोध होता. ती सावली सूरजची होती, पण चेहऱ्यावर अनामिक राग आणि दुःख होतं. सत्य लपवलं जात नाही. तूही चुकलास, आता तुझी पाळी. आवाज कडक आणि थरारक होता. शरद किंचाळत पळू लागला, पण जणू काही त्याच्या पायांना जाळं पडल्यासारखं वाटत होतं. अचानक त्याला जोरात ओढून रस्त्यावर फरफटत नेलं गेलं आणि अंधारात तो दिसेनासा झाला. अजूनही त्या हॉस्पिटलच्या आसपास काही लोक अचानक बेपत्ता होतात आणि रस्त्यावर रक्ताचे ठसे दिसतात, पण ते परत कधीच सापडत नाहीत. गावात भीतीचं साम्राज्य पसरलं होतं. लोकांनी रात्री हॉस्पिटलच्या आसपास जाणं सोडून दिलं होतं. पण एका रात्री गावाचा धाडसी पत्रकार विनायक या रहस्यमय घटनाचं सत्य शोधण्याचा निर्णय करून पोस्टमॉर्टम रूममध्ये जाऊन सत्य उघड करण्याचा निर्णय घेतो. तो रात्रीच्या अंधारात कॅमेरा आणि टॉर्च घेऊन हॉस्पिटलच्या परिसरात पोहोचतो. हॉस्पिटलच्या मोडकळीस आलेल्या इमारतीत एक भयानक शांतता पसरलेली असते. वारा सळसळत होता आणि झाडांची फांदी जणू काही त्याला सावधानतेचा इशारा देत होती.
विनायकने जड दरवाजा उघडला आणि पोस्टमॉर्टम रूममध्ये पाऊल टाकलं. आत धूळ, मोडकळीस आलेला सामान आणि रक्ताचे शोषक डाग होते. कॅमेरा ऑन करून तो चौकशीला सुरुवात करतो. कोणी आहे का इथे? तो मोठ्याने विचारतो, पण उत्तर मिळत नाही. तेवढ्यात अचानक दरवाजा आपोआप बंद होतो आणि खोली भीषण थंडसर होते. त्याच्या कॅमेऱ्याची स्क्रीन गडबड करू लागते, जणू काही कोणी त्याला थांबवायचा प्रयत्न करत होतं. विनायक, सत्याला हात लावण्याचा प्रयत्न करू नकोस. एक भेसूर कुजबूज कानावर पडते. तो भीतीने थरथरतो, पण हिंमत न हारता कॅमेरा चालू ठेवतो. अचानक कॅमेऱ्यात काहीतरी हालचाल दिसते. एका कोपऱ्यातून सूरजसारखी सावली दिसते. ती सावली हळूहळू त्याच्या दिशेने सरकते. तू इथे का आलास? ती सावली क्रोधित स्वरात विचारते. विनायक मागे हटतो, पण पाय काहीतरी घट्ट पकडतो. टेबलाखाली एक साखळी सरकते. विनायकच्या पायाला घट्ट साखळीने ओढलं आणि तो खाली कोसळला. भीतीने थरथरत त्याने फडकणाऱ्या चादरीकडे पाहिलं. एक अस्पष्ट सावली त्याच्यावर झेपावली होती. कॅमेरा अजूनही चालू होता. धडधडणाऱ्या आवाजासह थरकाप उडवणारे दृश्य रेकॉर्ड करत होता. तू इथे का आलास? त्या सावलीने पुन्हा विचारलं. विनायकने ओरडून विचारलं, तू सूरज आहेस का? अचानक सगळं थांबलं. गडद सावली थोडी मागे हटली, जणू काही ती त्या प्रश्नावर विचार करत होती. हो, पण मी आता फक्त एक सावली आहे. माझ्या मृत्यूचं सत्य उघड झालं पाहिजे. विनायक धडपडत उठला. माझं कामच सत्य उघड करणं आहे. मला सांग काय घडलं. सूरजच्या सावलीचा आवाज थरथरत होता. त्या रात्री माझं पोस्टमॉर्टम करताना मी एक भयंकर रहस्य उघड केलं. हॉस्पिटलमधल्या काही जिवंत माणसांनी मृतदेह विकण्याचा गडबडीतला धंदा सुरू केला होता. मी विरोध केला, पण त्यांनी मला. आवाज थांबला. अचानक पोस्टमॉर्टम रूममधली वीज ठिणग्या उडवत बंद झाली. फक्त विनायकच्या कॅमेऱ्याचा रेकॉर्डिंग लाईट पेटलेला होता. विनायकने कॅमेऱ्यात पाहिलं. तो फक्त स्वतःलाच दिसत होता, पण त्याच्या मागे आणखी काहीतरी होतं. रक्ताळलेल्या डोळ्यांची अनेक सावली त्याच्याकडे सरकत होती. ते पुन्हा आले आहेत. पळ, पण सत्य बाहेर काढ, अन्यथा तुझाही शेवट माझ्यासारखाच होईल. सूरजचा आवाज ओरडला. काय विनायक सत्य बाहेर काढू शकला की तोही त्या हॉस्पिटलच्या रहस्यमय अध्यायाचा कायमचा भाग बनला. तर पुढचा भाग लवकरच येईल.